बी. एल. संतोष यांनी मंत्री आणि आमदारांच्या बैठकीत निवडणूक तयारीचा आढावा घेतला. उत्तर आणि दक्षिण गोवा या दोन्ही जागा जिंकण्यासाठी आमदार मंत्र्यांना यावेळी टार्गेट देण्यात आलंय.
सीएम के गाड़ी बैठी.
सर, आज क्या मीटिंग?
सर, आपका विजिट था बहुत दिनों के बाद सर.
सर, मीटिंग आहे कितें जालें?
कांयच ना, आमच्या पार्टीचे संघटन मंत्री आज रिव्यू घेवपा खातीर आयिल्ले. ओके, बी. एल. संतोषजी सर, मेन संघटन मंत्री पार्टीचे. आमी सगळे बसून पूर्ण दोन्ही इलेक्शन दोन्ही कडलो रिव्यू घेतलो. 100% आमी खूब बऱ्या मार्जिनान सांगलो.
सर, मोदी खातीर, सर, मोदी खातीर कितें आसलें सर आयज? मोदी खातीर मिटींग
खातीर तयारी सुरवात आसा.
हाँ, गाड़ी अपनी, मैं अपनी गाड़ी में चलता हूँ. आइए, आपके साथ.
आइए तो आइए.
आनी एकूण प्रचाराचो रिव्यू आनी ऑर्गनायझेशन ह्या संदर्भातले ते विचारपूस करपाक आयिल्ले. प्लस प्रधानमंत्रीची रॅली आसा, पब्लीक मिटींग, त्या मिटिंगेच्या संदर्भातूय तेंच्यांनी विचारपूस केली. आनी आतां ते ज्या जाग्याचेर ती रॅली जावपाची आसा, पब्लीक मिटींग, थंय पळोवपाक वयतले. आनी त्या नंतर मागीर दक्षीण गोवा पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीचे जे सगळे मतदारसंघाचे आमदार, पार्टीचे अध्यक्ष, प्रभारी आनी प्रमुख कार्यकर्ते हांचे कडेन ते रिव्यू घेतले. आनी तेच्या नंतर मागीर परत उत्तर गोंयांत म्हापसा आमच्या ऑफिसच्या कार्यालयांत थंय ते रिव्यू घेतले. उत्तर गोंयचे सगळे आमी थंय आपयल्ले आसा. टार्गेट दोन्ही जिखतात आमी, 100%, 100% जिखता आमी. मुख्यमंत्री प्रधानमंत्रीची जी सभा आसा, आज विनोद तावडेजी येतात, आमचे ऑल इंडिया जनरल सेक्रेटरी, आनी आमचे होम मिनिस्टराची सभा ही 1, 2, 3 मेच्या दरम्यान जातली.
1, 2, 3 तारखेर.
आनी बारीक बारीक सभा मागीर जातली.
काल
ना, ही सावथाक जाली, ती नॉर्थाक जाली. आनी त्यामुळे ह्या हाची तयारी सभेची बरी चल्ल्या. काल आमी मुरगांव हातून आमचे लोकांक निमंत्रण दिवपाक लागून हांव स्वताय गेल्लो आनी ढोल ताशा वगैरे घेवन सारके जशें आमी आदी वयताले निमंत्रण दिवपाक तशा पद्दतीन. त्या नंतर वास्को फाल्यां आनी परवां 2 दीस आमी कुठ्ठाळे आनी दाबोळी करपाची आनी त्यामुळे एक बरो प्रतिसाद सगळ्या मतदार तालुक्या भितर आसा.
सर, रावला एक.
सर, काल एक Congress president took the press conference regarding saying, "Don't teach us the constitution." आमकां खबर आहा कितें कॉन्स्टिट्युशन करून.
तुमचेर आरोप केला की फ्लॅग
तुमचेर आरोप केला.
पूण हांव तेचेर एक उदां सांगू, एखादें तूं जेन्ना बुकाचें भितर हें करता आनी तुका बूक काडून अशें धरलें न्ही, तें एक एकदां तुका लक्षान येता तशें आसा, तेजी जर पर्पजली तो कितें उलयतलो रे? What is talking? त्यामुळे तेणेन म्हाका शिकोवपाची गरज ना कितें बरोबर आनी कितें तें. त्यामुळे तेणेन आपलें मातशें पळोवन घेवचें. आपल्या उमेदवारांक जेका जर आपल्या लिडराची जर किंमत नासत, म्हणजे तो जर देशाचे पयले पंतप्रधान, मागीर ते कोणूय आसूं खंयच्या party, we have to respect them. तेजो जर तेका आदर करपाक कळना आसत जाल्यार तो कितें काय उमेदवार? हांवें तेजेर आनी उलोवपाचें, म्हाका भाश्य करपाचें ना.
इलेक्शन चालू आसा, प्रचाराक आनी कसो नेट हाडप.
मोदी मोदी येता, तेजेर कितें डिस्कशन?
डिस्कशन सभा जातली 27 तारखे, व्हडलो प्रोग्राम जातलो हांगा वेर्ना आनी वा दाबोळे हाजे मदीं. काम चालू आसा, सांकवाळ म्हणटा.
क्रावड भाऊ कितको तुमी एक्सपेक्ट करता?
क्रावड जवळ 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 सांगला 50,000च्या आसपास, म्हणजे ताजे पेक्षा जास्त, मोर दॅन 50.
आनी होम मिनिस्टर येवपाचें आसा कितें?
होम मिनिस्टर, हा, होम मिनिस्टरची नॉर्थ गोंयान जातली सभा, म्हापसा जातली.
हय, केन्ना?
टेंटेटीव अजून डेट फायनल जावना, परंतु ते 1-2 तारीख, 1-2 तारखे अशी जातली.
आनी कितें तुमकां एमएलए बी टार्गेट बी कितें दिला बी एल संतोषान?
अशें कांय ना, टार्गेट काय काम सगळेच करता न्ही.
तुमचो प्रचार कसो चल्ला सर?
बरो चल्ला, फर्स्ट क्लास चल्ला, बरो चल्ला, बरो रिस्पॉन्स.
प्रतिसाद प्रतिसाद बरो आसा?
सगळ्या फाटल्या ज्यो पांच टायम जाले ताजे पेक्षा रिस्पॉन्स ह्या वेळेर बरो आसा.
सो कॉन्स्टिट्युशन कवर केला?
कॅन्डिडेट is responsibility न्ही, जास्ती सगळ्या कडेन भोंवन कंप्लीट करून जास्त वोट मेळोवन घेवप ही रिस्पॉन्सिबिलिटी.
सर, ऑल कवर केला? Almost everything has been cover?
आता दुसरी फेरी चालू आसा, एक फेरी ऑलरेडी कंप्लीट जाली, दुसरो सादारण ल्हान ल्हान हातूंतल्यान दुसरो हें कंप्लीट जालो. इलेक्शन पर्यंत 4 तारीख पर्यंत ते सगळें चालू उरता.
खंयसर चड लीड मेळटली, खंयसर, खंयच्या तालुक्यात तुमकां?
हय, अशें दिसता की गेल्या फावटीक सगळे लीड आमी क्रॉस करतले, ते करून तांकां फाटीं धरून फुडें व्हरतले.
पण चड लीड खंय सर?
खंयच्या तालुका दिसता?
तालुका, which taluka?
Taluka
तुमचे रावंड कंप्लीट जाले न्हू, तुमकां खंयचे हितून दिसता?
चड?
सत्तरी, डिचोली, मागीर बार्देस, बार्देस, तिसवाडी आनी नंतर पेडणे.
So there will be fight between RG आनी काँग्रेस, कोण दिसता तुमकां टफ चड?
ना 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 ना, काँग्रेस, काँग्रेस, काँग्रेस तुका काँग्रेस शेवटी तांची तांची एक वोट बँक आसा न्ही, म्हणून म्हाका दिसता सेकंड काँग्रेस.
आनी आरजी काय ना सर?
ना ना, आनी हांव अशें कांय म्हणना, प्रत्येक जाण आपापल्या कामाचेर लोक तांकां वोट दितले.
कितें इम्पॅक्ट जातलो सर तुमकां दिसता आरजी?
ना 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 ना. म्हणून म्हणटा, इम्पॅक्ट आमच्या मार्जीन पयलीं पेक्षा जास्त जातलें. ह्या जें इम्पॅक्टाचो काय प्रश्न.
मिटींग आपयल्ली एक ओवरऑल रिव्यू घेवपाक आनी एक दुसरे मोदीजी आमचे गोंयान येता, आमचे सांकवाडे आनी मोर्मुगांव तालुक्यान येता, ताका लागून कितें कितें एरेंजमेंट करपा जाय तें सगळें व्यवस्थीतपणे जावपा जाय म्हूण ती मिटींग घातली.
सो बी. एल. संतोष आयिल्ले तेंचे कितें टार्गेट बी तुमकां दिला एज आमदार लीड हाडपाक जाय अशें म्हणून कितें?
ना ना, तशें टार्गेट कांय दिवना. To take stock of the situation अशें तें म्हणजे कितें खरें कितें रियलिटी आसा तें पळोवन आनी खंय कितें मायज काम करपा जाय, खंय कशें कितें करपा जाय तें वेवस्थीतपणे डिस्कस केलें गेलें in a very frank manner म्हणून ते आयिल्ले.
So how much audience are expected?
It is more than 50,000, more than 50,000 people are expected.